सर्वांना नमस्कार. मी संकेत भावे. आज अंदमान सेल्युलर जेल इथे जाण्याचा योग आला. संपूर्ण कारागृह तसेच बाकी सर्वसुद्धा इथं आम्ही बघितलं. आपण अनेक वेळा पुस्तकात वाचतो, चित्रपटात वगैरे बघतो की क्रांतिकारकांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी किती हाल अपेष्टा सहन केल्या, किती बलिदान दिलंय, हे आपण फक्त पुस्तकांमध्ये आत्तापर्यंत बघत आलो आहोत किंवा चित्रपटांमध्ये बघत आलेलो आहोत. पण जोपर्यंत आपण इथं येऊन प्रत्यक्ष बघत नाही तोपर्यंत आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकर पूर्ण अर्थाने कळणारच नाहीत. त्यामुळे माझं सर्व युवा पिढीला हे मनपूर्वक आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त तरुणांना, जास्तीत जास्त युवकांना यासाठी प्रेरित करावं की प्रत्यक्ष अंदमान सेल्युलर जेलला भेट द्या आणि स्वातंत्र्यवीरांनी किती हाल अपेष्टा सहन केल्या आहेत हे प्रत्यक्ष पहा. एवढंच फक्त बोलीन. जय हिंद, वंदे मातरम.